त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरबद्दल अवाच्य शिवीगाळ केली.
त्या आंबेडकरच्या मायचा भोसडा म्हणे.
हां.
मग तरी
मी मराठी news. आपण आज आलो आहे जामनेर तालुक्यातील फत्तेपूर पोलीस स्टेशन या ठिकाणी. या ठिकाणी देवळसगावहून भीम अनुयायी आलेले आहेत. त्या ठिकाणी अनुचित प्रकार काहीतरी जातीवाचक शिवीगाळचा प्रकार घडलेला आहे आणि ते ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आपण जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया. भाऊ, काय प्रकार घडला आपल्या गावामध्ये?
मी परवीन अशोक तायडे.
हां, कोणत्या गावचे?
देवळसगाव.
हां, काय झालं नेमकं?
ते
रात्री काय प्रकार घडला?
रात्री ते रमाबाई जयंतीचा कार्यक्रम चालू होता.
हां.
तर साफसफाईचा कार्यक्रम चालू होता तरी म्हणजे समाज मंदिरामध्ये.
हां, बर. हां.
तर मी मर्दान सिंग राजपूतला बोलले की काय चालू आहे बाई ते.
हां. बर.
तर मी त्याला बोललो की रमाबाई ह्या एक त्यांचा कार्यक्रम चालू आहे, रमाबाईचा कार्यक्रम चालू आहे.
Ramabai जयंतीचा कार्यक्रम चालू आहे. हां, नियोजन चालू आहे.
हा, नियोजन चालू आहे.
नियोजन चालू आहे. हां, मग ते काय बोलले?
तर त्यांना जातीवादिक शिवीगाळ करली त्यांनी.
जातीवादक शिवीगाळ केली. कशी शिवीगाळ केली?
ते बोलले की बाबासाहेब यांच्या मायचा भोसडा.
हां, अजून अजून
बस.
बऱ्याचशा शिवगाया गेला.
बराचशा शिवीगाळ.
तुम्ही त्यांना परत तुम्ही त्यांना काही बोलले नाही का?
नाही, ते होते मग हे बुवा होते, म्हणजे चार पाच जण होते.
हां, अजून कोण होतं? या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते विजय इंगळे आहेत. आपण जाणून घ्या त्यांच्या प्रतिक्रिया. आपलं गाव कोणतं दादा?
देवळसगाव.
काय प्रकार घडला नेमका?
कालच्या दिवशी Ramabai ambedkar जयंती होती,
हां, नियोजन हां.
त्याचं नियोजन होतं. मग ते साफसफाई कार्यक्रम त्या ठिकाणी होत होता. त्या ठिकाणी अमरदान राजपूत आला, काय चालू आहे आधी?
काय काय साफसफाई चालू होती?
हा, समाज मंदिराच्या पुढे साफसफाई झाडझूड चालू होती.
हां हां.
हा, पताके वगैरे असे फोटो बिटो लावायचे बा,
पताक्या वगैरे असं तसं गोष्टी आम्ही
डेकोरेशन करत होते.
हा, डेकोरेशन करत होते.
डेकोरेशनचं काम चालू होतं.
हा आला, काय करताय म्हणे,
हम्म.
Ramabai jayanti उद्या, तसं त्याचा कार्यक्रमाचं नियोजन हे चालू आहे बुवा. त्या आंबेडकरच्या मायचा भोसडा म्हणे.
हां.
मग तरी थोडीशी हे झाली, पण मग लोकांना आवरावर केली.
हां.
हा, तुम्ही मारडे म्हणे चार घरामध्ये जयंती साजरी करता का?
हां.
हा, पाहतो म्हणे कशी जयंती साजरी करता.
हां. काय काय शिवीगाळ केली?
जातीवाचक शिवगाड केली त्यांना, दलितचं शिवगाड केली, असं सांगू बी शकत नाही अशी शिवगाड केली.
बर.
मर्दान सिंग राजपूत याच्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल व्हा, हेच आमचं, जेणेकरून म्हणजे दुसऱ्यावर वचक पैदा होईल बा, आमचं नाव कोणी घेणार नाही याच्यापुढे, याच्यापुढे कोणी असं करू नये, एवढीच आमची मागणी आहे.
हां. हां. या ठिकाणी देवळसगाव येथील राहुल भाऊ इंगळे आहेत. आपण जाणून घ्या त्यांच्या प्रतिक्रिया.
7 फेब्रुवारी 2026 रोजी माता रमाई यांची जयंती असल्यामुळे आमच्या गावातील लोकांनी एक उद्याचा कार्यक्रमाची प्लॅनिंग केली होती. तिथं कार्यक्रमाचं नियोजन केलेलं होतं वाड्यातील लोकांनी.
गावातील का वाड्यातील?
तर तिथं आल्यानंतर मर्दान सिंग राजपूत हा जातीवादी व्यक्ती तिथं आला आणि त्यांना सांगू लागला की काय चालू आहे, तर त्यांना शिवीगाळ करू लागला, गलिच्छ बोलू लागला आणि आमच्या लोकांना धमक्या देऊ लागला की आम्ही होऊ देणार नाही. तर यांच्यावरती आम्हाला ॲट्रोसिटी गुन्हा दाखल झाला पाहिजे. आम्ही या फत्तेपूर पोलीस स्टेशनमध्ये इथं आलेलो आहोत. तर आमची ही मागणी आहे सर्व पूर्ण सामाजिक लोकांची.
गावामध्ये काल एकदम गलिच्छ प्रकार घडलेला आहे आपण आणि त्यांची मागणी आहे की ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. आपल्या काय प्रतिक्रिया आहे सांगा.
मी सहाय्यक पोलीस निरीक्षक अंकुश जाधव, फत्तेपूर पोलीस स्टेशन. काल देवळसगाव येथे जो प्रकार घडला आहे त्याबद्दल मला सकाळी माहीत गावामधून फोन आला. मी तात्काळ मी स्वतः आणि माझे पोलीस गावामध्ये जाऊन आरोपीला ताब्यात घेतलं आणि आज पोलीस स्टेशन येथे फिर्यादी प्रवीण अशोक तायडे व 39 वर्ष, राहणार देवळसगाव, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन फत्तेपूर येथे गुन्हा दाखल केलेला आहे. गुन्ह्याचे कलम आहेत अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम 1989 प्रमाणे 31 RS 315 32 VA आणि भारतीय न्यायसंहिता कलम 302, 296, 351 कंसात 2 असे गुन्हा दाखल केलेला आहे. सदर गुन्ह्याची थोडक्यात हकीकत अशी आहे की फिर्यादी यांनी सांगितल्याप्रमाणे काल दिनांक 6/2/2026 रोजी रात्री अंदाजे 8:30 वाजताच्या सुमारास त्यातील फिर्यादी हे समाज मंदिरात माता Ramabai ambedkar यांची जयंतीनिमित्त साफसफाई कार्यक्रमासाठी साफसफाई करून गावातीलच मुक्ताई प्रोव्हिजन या दुकानात थांबले असता सोबत पंडित शेनपड तायडे, रवींद्र पुंडलिक तायडे असे उभे होते. त्यावेळी सदर गुन्ह्यातील आरोपी मर्दान भाऊराव सिसोदे हा त्या ठिकाणी येऊन त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरबद्दल अवाच्य शिवीगाळ केली व भावना दुखवेल असे शब्द उच्चार केले. त्यानंतर आज दिनांक 7/2/2026 रोजी सुद्धा सकाळी 8:30 वाजताच्या सुमारास सुद्धा जातीवाचक शिवीगाळ करून फिर्यादी यांचा पान उतारा केला. त्यावरून आपण मी यापूर्वी सांगितलेल्याप्रमाणे कलमान्वये गुन्हा दाखल केलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री बापू रोमसाहेब, पाचोरा उपविभाग हे करत आहेत.
आपण पाहिलं सहाय्यक पोलीस निरीक्षक यांच्या माहितीनुसार या ठिकाणी देवळसगाव येथील राजपूत याच्यावर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल झालेला आहे. मी मराठी क्रांती न्यूज, फत्तेपूर परिसर, संजय निकम.
यशस्वी उद्योजकांची गाथा, काय होते त्यांच्या यशाचे रहस्य, काय होते त्यांच्या उद्योग जीवनातील अडचणी, कसे केले त्यांनी त्यावर मात. लवकरच घेऊन येत आहोत ॲपेक्स मीडिया प्रस्तुत मी उद्योजक, फक्त मी मराठीवर.